नमस्कार मित्रांनो, छत्रपती शासन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, दिनांक 29 डिसेंबर रोजी सरकारनं शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. राज्यातील पीक कर्ज वसुलीसाठी महसूल विभागाकडून स्थगिती दिली आहे. दुष्काळ आणि दुष्काळ सदृश्य परिस्थिती घोषित केलेल्या 40 तालुक्यामध्ये तसेच इतर तालुक्यामधील 1021 महसुली मंडळामध्ये दुष्काळ जाहीर करण्यात आला होता. पण आता या भागातील पीक कर्ज वसुलीसाठी स्थगिती देण्याचा निर्णय आला आहे. राज्यात आधी झालेल्या अतिवृष्टीमुळं आणि नंतर उद्भवलेल्या दुष्काळ सदृश्य परिस्थितीमुळं राज्यातील 40 तालुक्यामध्ये दुष्काळ जाहीर करण्यात आला होता. त्याचप्रमाणे ज्या महसुली मंडळामध्ये जून ते सप्टेंबर 2023 या कालावधीमध्ये सरासरी पर्जन्याच्या 75% कमी पाऊस झाला, त्या भागामध्ये दुष्काळ जाहीर करण्यात आला होता. तसेच आता या दुष्काळी भागामध्ये उपाययोजना आणि सवलती लागू करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. ज्या तालुक्यामध्ये दुष्काळ जाहीर करण्यात येणार आहे तिथे कोणत्या सवलती देण्यात येतील त्याविषयी देखील माहिती घेण्यात आली आहे. या तालुक्यामध्ये जमीन महसुलात सूट, सहकारी कर्जाचे पुनर्गठन, कृषी निगडीत वसुली स्थगिती, कृषी पंपाच्या चालू वीज बिलात 33.5% सूट, तसेच शालेय महाविद्यालयीन विद्यार्थ्यांच्या परीक्षा शुल्कात माफी, रोजगार हमी अंतर्गत कामाच्या निकषात काही प्रमाणात शिथिलता, तिथे पिण्याचे पाणी पुरवण्याचा टँकर्सचा वापर, टंचाई जाहीर झालेल्या गावात शेतकऱ्यांच्या शेतीत पंपाची वीज जोडणी न करणे अशा सवलती लागू होतील. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.